Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं रोजच्याप्रमाणे स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण पाठपुरावा घेणार आहोत शिवाजी महाराजांचा पुतळा जो सिंधुदुर्गामध्ये पडला त्या घटनेचा. मित्र हो, ही गंभीर घटना आहे. हा नुसता राजकीय वाद नाही, राजकीय आरोप प्रत्यारोपांचा प्रश्न नाही, जरी ते अजून थांबलेले नाही आहेत. ही एक क्रिमिनल केस आहे, फौजदारी स्वरूपाची केस आहे आणि ती एका विशिष्ट पद्धतीने चालणार आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचा अपमान ज्या प्रकरणात झाला, त्यांच्या स्मृतीचा अपमान ज्या प्रकरणात झाला, त्या प्रकरणात आरोपी जे आहेत, खरे आरोपी जे आहेत, आत्ता 2 आरोपी आहेत पण आणखी काही आरोपी असू शकतात, त्या सर्व आरोपींना राजकीय हस्तक्षेपाशिवाय शिक्षा होणार आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून सातत्याने या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याची गरज आहे. मला सोशल मीडियावरून सतत मेसेजेस येत आहेत की कोर्टामध्ये मालवणच्या काय झालं हे आम्हाला सांगा. माध्यमं त्रोटक बातम्या देत आहेत, तिथे काय आर्ग्युमेंट झालं, सरकारी वकील काय म्हणाले, आरोपीचे वकील काय म्हणाले हे आम्हाला सांगा. म्हणून मी हा आज कार्यक्रम करतोय. मित्र हो, या संबंधी अजूनही जे राजकीय आरोप होत आहेत त्याकडे मी जरा दुर्लक्ष करतो, कारण संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांकडे बोट दाखवलं आहे आणि देवेंद्र फडणवीस आज गमतीने म्हणाले की कदाचित हा जो आपटे आहे, नचिकेत आपटे, याला संजय राऊतांनीच पळवून नेलं असेल किंवा फरार केलं असेल. हा गमतीचा भाग सोडून द्या. मी वारंवार सांगतोय, प्रश्न गमतीचा नाही, प्रश्न पुराव्यांचा आहे, कारण हा फौजदारी खटला आहे. काय झालं बघा, एवढ्या दिवसात 26 ऑगस्टला दुपारी 1च्या सुमाराला हा शिवाजी महाराजांचा पुतळा काहीही कारण नसताना, म्हणजे वारा आला वगैरे कारणं दिली सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, पण ती काही खरी नव्हती हे आपल्याला कळलेलं आहे. पुतळ्याच्या उभारणीमध्ये गफलती झाल्यामुळे हा पुतळा पडला. त्याचा अनेक माध्यमांनी पाठपुरावा घेतला. या प्रसंगी किंवा या प्रकरणी जो FIR नोंदण्यात आला त्यामध्ये दोघांना प्रमुख आरोपी करण्यात आलं. पहिले म्हणजे या पुतळ्याचे शिल्पकार आपटे आणि दुसरे म्हणजे या पुतळ्याला सल्ला देणारे इंजिनियर, स्ट्रक्चरल इंजिनियर चेतन पाटील. यापैकी चेतन पाटील हे स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाले. त्यांनी असा दावा केला आहे. पोलिसांनी मात्र सांगितलं की त्यांना आम्ही अटक केली आहे, पण वस्तुस्थिती ही आहे की चेतन पाटील हे स्वाधीन झाले जाऊन मालवण पोलिसांना.
गेले 10 दिवस शिल्पकार आपटे हा गायब होता. त्याच्या शोधासाठी म्हणे महाराष्ट्र पोलिसांनी 7 पथकं बनवली होती, पण तरीसुद्धा तो सापडला नाही. बघा, महाराष्ट्र पोलीस नेमके काय आहेत, त्यांची हुशारी किती आहे, त्यांची तपासाची कौशल्य किती आहेत, यावर प्रश्नचिन्ह उभं करणारी ही घटना आहे. याचं कारण 7 पथकं नेमूनसुद्धा महाराष्ट्र पोलिसांना 10 दिवस हा नचिकेत आपटे अजिबात सापडला नाही. मात्र दुसऱ्या बाजूला नचिकेत आपटेचे वकील आहेत गणेश सोवनी, ज्यांच्याविषयी मी पुढच्या भागामध्ये या कार्यक्रमाच्या बोलणार आहे. या गणेश सोवनींच्या संपर्कात तो होता असं स्वतः सोवनींनी सांगितलेलं आहे. म्हणजे नचिकेत आपटे स्वतःच्या वकिलांच्या संपर्कामध्ये होता, पण 10 दिवस तो पोलिसांना मात्र सापडला नाही. आणि पोलिसांनी असं दाखवलं आहे माध्यमांपुढे की आम्ही या आपटेला 7 सप्टेंबरला कल्याणमध्ये तो घरी येत असताना अटक केली. मित्र हो, खोटं किती बोलावं पोलिसांनी याला काही मर्यादा असतात. आज माझं नचिकेत आपटेचे वकील, जे अत्यंत अनुभवी वकील आहेत गणेश सोवनी, यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी मला असं सांगितलं, नचिकेत आपटेला पोलिसांनी अटक केली यामध्ये काहीही सत्य नाही. पोलिसांनी त्याला अटक केलेली नाही, तो स्वतःहून शरण आलेला आहे असं मला गणेश सोवनींनी सांगितलं. गणेश सोवनींनी एक मोठी कहाणी पोलीस तपासामागची सांगितली, ती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांना कोणीतरी माहिती दिली की हा आपटे इंदोरहून येणार आहे कामायनी एक्सप्रेसने, म्हणून सिंधुदुर्ग, कणकवली आणि कल्याणच्या पोलिसांची पथकं कल्याण स्टेशनवर त्याला पकडायला थांबून होती. त्यांच्याबरोबर त्याला ओळखण्यासाठी त्याचे काही नातेवाईकसुद्धा होते असं गणेश सोवनींचं म्हणणं आहे. कामायनी एक्सप्रेसची वाट ते बघत होते. कामायनी एक्सप्रेसचे सर्व डबे त्यांनी तपासले, पण तरीसुद्धा नचिकेत आपटे त्यांना काही सापडला नाही, त्याला त्यांना अटक करता आली नाही, ही वस्तुस्थिती आहे असं गणेश सोवनी सांगतात. लक्षात घ्या, ते नचिकेत आपटेचे वकील आहेत, हायकोर्टातले वकील आहेत, त्यामुळे ते जबाबदारीने बोलतात असं आपण गृहीत धरूया. गणेश सोनी म्हणतात की तो पोलिसांना शरण गेलेला आहे आणि त्यांनी शरण जावं असा आग्रह मी स्वतः त्याच्या कुटुंबियांकडे धरला होता. कुटुंबियांचं म्हणणं होतं की आपण अँटिसिपेटरी बेलसाठी अप्लाय करूया वगैरे, परंतु माझा असा आग्रह होता की यांनी जर काही चूक केलेली नाही आहे नचिकेत आपटेने, तर त्याने पोलिसांना स्वतःहून शरण जायला हवं. त्याप्रमाणे तो शरण गेलेला आहे.
पोलिसांनी मग हे नाटक का केलं हा माझा प्रश्न आहे. ज्या प्रश्नाचं उत्तर त्यांनाही माहीत नाही आहे, ते असं म्हणतायत की ते पोलिसांनाच विचारलं पाहिजे. पण खात्रीलायक सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार पोलिसांनी हे सगळं नाटक जर केलं असेल तर ते अशासाठी केलं की 7 पथकं नेमूनही नचिकेत आपटे जर आपल्याला सापडला नाही तर आपल्या खात्याची नाचक्की होते. म्हणून त्यांनी एक बनाव घडवून आणला की नचिकेत आपटे कल्याणमधल्या आपल्या घरी 10 दिवसांनी येत होता. त्याने टोपी घातली होती, त्याने मास्क घातला होता, काळा मास्क, आणि पहाऱ्यावर जे पोलीस होते त्याच्या घराबाहेर, अर्थातच त्याला माहिती असणार आपल्या घराबाहेर पहाऱ्यासाठी पोलीस आहेत. या पोलिसांपैकी एकाने त्याला ओळखला तेव्हा तो अत्यंत घाबरलेला होता, अस्वस्थ होता. ही पोलिसांची कहाणी आहे. या कहाणीत काही दम नाही असं आपटेचे वकील सांगतायत. याचं कारण नचिकेत आपटेला जर फरार राहायचं असेल तर तो घरी का येईल? आपल्या घरी बंदोबस्त असणार एवढी साधी समज त्याला नसेल असं मला नाही वाटत. कुठच्याही गुन्हेगाराला छोट्या मोठ्या ही समज असते. तो घरी येणार नाही, तो घराशी संपर्क करेल पण वेगळ्या मार्गाने करेल. इथे तर आपटे स्वतःहून हजर झाला घरी आणि त्याला म्हणे पोलिसांनी फोटोवरून ओळखला वगैरे वगैरे वगैरे. या कहाणीत काही दम नाही असं वकील म्हणतात आणि वकिलांचा जो दावा आहे त्यावर विश्वास ठेवायला जागा आहे. पहिली गोष्ट, संशयाची पहिली जागा की नचिकेत आपटे जर शरण आला असेल तर पोलिसांनी हा बनाव का तयार केला? पोलिसांनी ही कहाणी का तयार केली? पोलिसांचा हेतू काय आहे? पोलिसांचा हेतू स्वच्छ नाही आहे का? आपण जे काम केलं नाही ते काम केलं असं श्रेय पोलिसांना घ्यायचं होतं का? पोलिसांना श्रेय पाहिजे होतं काहीही काम न करता असं यातून दिसतंय. म्हणून मला पोलीस तपासाबाबत संशय येतो. पुढच्या पोलीस तपासाची दिशा कशी राहील, तो नीट होईल की नाही याविषयी शंका व्यक्त मला करावीशी वाटते. याचं कारण जर पहिल्या पायरीवर अटकेच्या म्हणजे अटक किंवा शरणागतीच्या पायरीवर पोलीस जर खोटं बोलत असतील तर पोलीस पुढच्या तपासात काय करणार आहे, काय गोंधळ घालणार आहेत? केवळ श्रेयबाजीसाठी पोलीस हे करतायत का? असो, तर वकिलांच्या म्हणण्याप्रमाणे, गणेश सोवनींच्या म्हणण्याप्रमाणे नचिकेत आपटे हा शरण आला, पोलीस त्याला मालवणला घेऊन गेले आणि त्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारखेला, काल 5 सप्टेंबरला कोर्टात हजर करण्यात आलं. आता गंमत बघा, नचिकेत आपटेने ज्यांना वकील नेमलंय ते गणेश सोवनी अत्यंत अनुभवी वकील आहेत, मुंबई हायकोर्टात ते प्रॅक्टिस करतात, चाणाक्ष वकील आहेत. अशा गुंतागुंतीच्या केसमधून मार्ग कसा काढायचा हे त्यांना बरोबर माहिती आहे. दुसऱ्या बाजूला मालवण कोर्टामध्ये सरकारने जे वकील नेमले आहेत त्यांचं नाव तुषार भणगे. खरं तर सरकारला गांभीर्य असतं या केसबाबत, तर सरकारने विशेष सरकारी वकील नेमले असते. जसे उज्ज्वल निकम यांना सरकार वारंवार नेमत होतं महत्त्वाच्या केसेसमध्ये, मग या केसमध्ये अजून सरकारने विशेष सरकारी वकील का नेमला नाही हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. या केसचं पुढे काही खरं नाही, ती दडपली जाईल किंवा ती रेंगाळेल असं मला वाटतं. याचं कारण हे आहे की अजून 10 दिवस उलटले तरी सरकारने विशेष सरकारी वकील नेमलेले नाही. या उलट नचिकेत आपटेने एक चाणाक्ष वकील, हुशार वकील, अनुभवी वकील नेमलेला आहे गणेश सोवनींसारखा. आणि तुम्ही जर कोर्टामध्ये बघितलं, जे कुठल्याही माध्यमांनी किंवा वृत्तपत्रांनी बातम्या दिल्या, पण त्यांनी कोर्टामध्ये जे आर्ग्युमेंट केलं ते कोणीही सविस्तर दिलेलं नाही, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यावरून लक्षात येईल की गणेश सोवनींनी नचिकेत आपटेला सोडवण्याचा चोख आराखडा कसा आखलेला आहे. एक तर गणेश सोवनींनी कोर्टामध्ये सुरुवातीला युक्तिवाद करताना नचिकेत आपटेचा इतिहास सांगितला. नचिकेत आपटे हा कोणी किरकोळ शिल्पकार नाही, तो अशिक्षित आहे, तो चौथी पास आहे असं सोशल मीडियात लिहून येत होतं, त्याचा त्यांनी स्पष्ट शब्दात इन्कार केला. आणि नचिकेत आपटे हा रहेजाला शिकलेला आहे, जेजेला शिकला आहे, त्याआधी त्याने एक वर्षभर 10वी पास झाल्यावर फाउंडेशन कोर्स केलेला आहे. म्हणजे जवळजवळ 9 वर्ष त्याने शिल्पकलेच्या शिक्षणासाठी घालवली आहेत असं त्यांनी कोर्टात एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे नचिकेत आपटे हा किरकोळ शिल्पकार नाही, हा बुरटा शिल्पकार नाही असं त्यांनी एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला. त्याला मिळालेलं हे पुतळ्याचं कंत्राट योग्य होतं, या कंत्राटाबाबत तो प्रामाणिक होता. त्याने कर्ज काढून स्वतःचे पैसे घालून, त्याला खरं नेव्हीनी पैसे द्यायची गरज होती, त्याच्या आधीच त्याने कर्ज काढून या पुतळ्यासाठी जे सामान लागणार आहे, मटेरियल लागणार आहे ते गोळा केलं असं न्यायाधीशांना सांगून गणेश सोवनींनी नचिकेत आपटेचं कॅरेक्टर एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, आरोपीचे वकील काय करतायत. आरोपीचे वकील त्याची आरोपीची बाजू, आपटेची बाजू मजबूत करतायत. या उलट सरकारी वकील काय करतायत ते मी तुम्हाला नंतर सांगतो. पहिली सुनावणी असून सुद्धा आपल्याला माहिती आहे पहिल्या सुनावणीत फार काय होणार नाही. पोलीस चौकशीसाठी कस्टडी मागणार, ती कस्टडी न्यायालय देणार ही अपेक्षा असते. पोलीस कस्टडीनंतर न्यायालयीन कोठडीत त्या आरोपीला पाठवलं जातं. हे सगळं नैसर्गिक प्रोसेस आहे, हा नॅचरल प्रोसेस आहे, तसाच याच केसमध्ये जाणार आहे. पण पहिल्या सुनावणीच्या वेळी गणेश सोवनी यांनी काय काय आर्ग्युमेंट केलं आहे ते बघा. त्यांनी जी अटक केली पोलिसांनी ती अटक नसून सरेंडर कसा झालेला आहे नचिकेत आपटे हे तर सांगितलंच, पण त्यांनी FIR नोंदलेला आहे, त्या FIRला आक्षेप घेतलेला आहे कोर्टामध्ये. सरकारकडून किंवा पोलिसांकडून जो FIR नोंदवण्यात आलेला आहे त्याला आक्षेप घेतलेला आहे आणि अत्यंत घाईघाईत नोंदलेला FIR असं वर्णन नचिकेत आपटेचे वकील गणेश सोनी यांनी न्यायाधीशांपुढे केलेलं आहे. इंग्लिशमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे हॅस्टिली लॉज्ड FIR, घाईघाईने नोंदलेला FIR. हा FIR कसा गडबडीचा आहे असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. याचं कारण त्यांनी असं म्हटलं की हा FIR नोंदला आहे PWDचे असिस्टंट इंजिनियर यांनी. हे असिस्टंट इंजिनियर सिव्हिल इंजिनियर आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये त्यांची विशेषता असेल, परंतु त्यांना धातुशास्त्रामध्ये, मेटॅलर्जीमध्ये काही कळत नाही. ते त्या मेटॅलर्जीमधले तज्ज्ञ नाहीत. हा पुतळा सिमेंट कॉन्क्रीटचा नव्हता, तो ब्रॉन्झचा पुतळा होता. त्यामध्ये मेटॅलर्जी करणारं कोणीतरी असायला हवं होतं, पण FIR एका सिव्हिल इंजिनियरने नोंदलेला आहे. लक्षात घ्या, ते असं म्हणतात की हा घाईघाईत नोंदलेला असल्यामुळे दोन आरोपींची नावं नोंदण्यात आली आहे FIRमध्ये, तीसुद्धा कुणाला तरी दोषी ठरवायचं म्हणून. पहिली गोष्ट म्हणजे 1 वाजता 1 वाजून 6 मिनिटांनी पुतळा पडला, रात्री 10च्या सुमाराला FIR नोंदवण्यात आला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर FIR नोंदणारा त्या शास्त्रातला तज्ज्ञ नसेल तर त्या FIR विश्वास का ठेवायचा असा प्रश्न त्यांनी न्यायालयाला विचारलेला आहे, ज्याचं उत्तर पुढच्या सुनावणीत सरकारी वकीलसुद्धा देईल. दुसरी गोष्ट, या केसमध्ये खुनाचा प्रयत्न, अटेम्प्ट टू मर्डरचं कलम लावण्यात आलेलं आहे. हे अटेम्प्ट टू मर्डरचं कलम कसं अयोग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न गणेश सोनी यांनी केला कोर्टामध्ये. ते असं म्हणाले, हा पुतळा पडला तेव्हा आसपास टुरिस्ट नव्हते, कोणी जखमी झालं नाही, कुणाला इजा झाली नाही, काहीही झालेलं नाही. मग असं असताना तुम्ही खुनाच्या प्रयत्नाचं कलम कसं काय लावता? इथे पुतळा पडला हे बरोबर आहे, परंतु कुणाला जखमी करण्यासाठी, मारण्यासाठी हा प्रयत्न नव्हता. त्यामुळे अटेम्प्ट टू मर्डर लावणंच चूक आहे. त्यामुळे मी या संपूर्ण FIRला आव्हान देतो असं ते म्हणाले. लक्षात घ्या, अत्यंत शांतपणे त्यांनी कोर्टामध्ये आर्ग्युमेंट केलं आणि सरकारची बाजू कशी कमकुवत आहे हे त्यांना सांगितलं.
त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुमच्या संपर्कामध्ये जर हा होता आरोपी तर तुम्ही पोलिसांना का कळवलं नाही? तर त्यांनी खुलासा केला की एव्हिडन्स ॲक्टच्या 130 कलमानुसार माझा आरोपी कुठे आहे, तो मला काय माहिती देतोय हे पोलिसांना कळवण्याचं बंधन माझ्यावर नाही, हे लक्षात घ्या. पोलिसांना कळवण्याचं बंधन नाही म्हणजे मुद्दे तुमच्या लक्षात आले. त्यांनी कॅरेक्टर एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला आरोपीचं. FIR कसा चुकीचा आहे, घाईघाईत केलेला आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. अटेम्प्ट टू मर्डरचं कलम कसं चूक आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि FIR नोंदवणारा जो इंजिनियर आहे PWDचा, तो त्या विषयातला तज्ज्ञ कसा नाही हे एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला. खरं तर सर्वसाधारणपणे वकील पहिल्या तारखेला एवढं सविस्तर आर्ग्युमेंट करत नाहीत, पण गणेश सोवनींनी आपल्या अशिलाला सोडवण्यासाठी हे केलेलं आहे, लक्षात घ्या. या उलट सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी पहिली सुनावणी असल्यामुळे हे मुद्दे खोडून काढण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी पुतळा पडला हा कसा अत्यंत गंभीर गुन्हा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी अटेम्प्ट टू मर्डरच्या आक्षेपाला उत्तर दिलं नाही. त्यांनी FIR चुकीचा आहे, घाईघाईत केला आहे या आक्षेपाला उत्तर दिलं नाही. ते सातत्याने फक्त हा गुन्हा गंभीर आहे आणि त्याची दखल घेऊन यांना चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात कसं द्यायला पाहिजे हे सांगत बसले, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मी म्हणतो की सरकारी वकिलांची काही चूक आहे असं मी म्हणणार नाही, कारण पहिलंच हिअरिंग होतं, त्यामुळे पोलीस कस्टडी मिळणं आवश्यक होतं. पोलीस कस्टडी मिळाल्याशिवाय तिथे काही पुढच्या हालचाली होऊ शकत नाही, चौकशी होऊ शकत नाही, हे सर्वांना माहीत आहे. पण पहिल्या सुनावणीला आरोपीचे वकील सज्जड युक्तिवाद करतात, 3-4 महत्त्वाचे मुद्दे ठेवतात आणि सरकारी वकील काहीही अधिक करत नाहीत. यावरून इथे विशेष सरकारी वकील, अधिक ज्येष्ठ वकील नेमण्याची किती गरज आहे हे स्पष्ट होतं. हा ज्येष्ठ वकील तर नेमला नाही, तर गणेश सोवनी यांचा अनुभव या बाबतीतला आहे की ते सरकारी वकिलांची पुढच्या सुनावणीच्या वेळेला भंबेरी उडवतील आणि एक दिवस या आपटेला जामीन मिळेल हे लक्षात घ्या. राजकीय आरोप करणं सोपं आहे, पण फौजदारी खटल्यामध्ये पुरावे ठेवावे लागतात, एव्हिडन्स ठेवावा लागतो. तो एव्हिडन्स सरकारला ठेवावा लागेल. आज सरकारच्या हातात पुतळा पडला या पलीकडे एव्हिडन्स काही नाही आहे. पुतळ्याचे जे तुकडे झालेले आहे, भग्नावशेष आहेत, त्याचं योग्य ॲनालिसिस करून ते कोर्टापुढे मांडावं लागेल. दुसऱ्या बाजूला आरोपीचे वकीलही हे ॲनालिसिस कसं चुकीचं आहे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. अटेम्प्ट टू मर्डरचं कलम जे लावलेलं आहे ते कसं चुकीचं आहे याचे एव्हिडन्स ते पुरावे ते देतील. आणि FIR करणाऱ्या माणसाच्या एकूण योग्यतेविषयी जो आक्षेप त्यांनी घेतला त्यालासुद्धा बळकटी आणण्यासाठी आणखीन साक्षीदार उभे करतील. सरकारची ही तयारी आहे का, हा खरा प्रश्न आहे. गणेश सोनींना मी एक प्रश्न विचारला, तुमच्या अंदाजाने तुमच्या आरोपीला कधी जामीन मिळेल असं तुम्हाला वाटतं? महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतंय हा जो आपटे आहे किंवा त्याच्याबरोबरचा जो चेतन पाटील आहे, दोघंही बराच काळ तुरुंगात राहतील. पण आरोपीच्या वकिलांच्या म्हणण्याप्रमाणे लवकरात लवकर म्हणजे कदाचित सप्टेंबर अखेरपर्यंत किंवा ऑक्टोबरपर्यंत त्यांची जामिनावर सुटका होईल. अशा प्रकारे जामिनावर सुटका झाली आरोपींची तर या केसमध्ये पुढच्या काळामध्ये किती दम राहणार आहे याचा विचार तुम्हीच करायला पाहिजे. सरकारने जे गांभीर्य बाळगायला पाहिजे, पोलिसांनी जे गांभीर्य बाळगायला पाहिजे, पोलिसांनी पुढचा तपास जो करायला पाहिजे तो करण्याचं गांभीर्य आणि तो करण्यासाठी जी मेहनत घ्यायची आहे ती मेहनत पोलीस घेणार आहेत का, की राजकीय दबावाखाली झुकून आरोपी सुटून जातील असं बघणार आहेत? हा खरा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आणि हाच महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कोर्टामध्ये राजकीय घोषणा चालत नाहीत, राजकीय आरोप प्रत्यारोप चालत नाहीत. फौजदारी केसमध्ये एव्हिडन्स द्यावा लागतो आणि तो एव्हिडन्स सरकारी बाजूला ठेवावा लागणार आहे. सरकारी बाजू, सरकारी वकील इतके ढिसाळ असतात की मोठमोठे आरोपी सुटून जातात. तर यात राजकीय दबावाखाली काय होऊ शकतं, पोलीस काय करू शकतात? पोलिसांनी तपास सुरू केला आहे. माझ्या माहितीप्रमाणे आज पोलीस या आपटेच्या घरी आणि वर्कशॉपमध्ये पुरावे गोळा करायला पोचले होते. त्यांच्याबरोबर आपटेही होता अशी माझी माहिती आहे. पोलिसांनी याविषयी क्लॅरिफिकेशन केलं पाहिजे, काय मिळालं काय नाही. कदाचित पोलीस असं म्हणतील की तपास पूर्ण होण्याआधी मीडियाला माहिती देणं हे योग्य होणार नाही. पण त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, सध्या मीडिया इतका आक्रमक झाला आहे की पोलिसांनी माहिती नाही दिली तरी पोलिसातली सूत्र माहिती देतात आणि मग उलटी सुलटी माहिती बाहेर येते. त्यापेक्षा पोलिसांनी अधिकृतपणे जी काय धड माहिती आहे ती दिलेली बरी. मित्र, ही झाली कायदेशीर बाजू. आरोपीच्या वकिलांशी बोलून ही मी तुम्हाला देतोय आणि हा तपशील कुठेही आलेला नाही आहे. दुसरी बाजू राजकीय आहे. माझं म्हणणं आहे की या आरोपींना शिक्षा व्हावी असं या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांना वाटतंय का? असं एकनाथ शिंदेना वाटतंय का? असं फडणवीसांना वाटतंय का? असं अजित पवारांना वाटतंय का? हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ती जर व्हायची असेल तर या दोन आरोपींवर थांबून उपयोग नाही.
पुतळा बनवण्याची ऑर्डर कोणी दिली? महाराष्ट्राच्या कला संचालकांनी फक्त 6 फुटी पुतळा बनवण्याची परवानगी दिली असताना 28 ते 30 फुटी पुतळा बनवायला हिरवा कंदील कोणी दाखवला, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या माणसाला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. हे कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी मंजूर केलेलं आहे ते नियमानुसार केलं आहे की नाही हे तपासलं पाहिजे, त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. आणि मित्र हो, मी तुम्हाला सांगतो, सह आरोपी वगैरे कुणाकुणाला करायचं हे केवळ राजकीय इच्छाशक्तीनुसार ठरणार आहे. याचं कारण एक गोष्ट स्पष्ट आहे, या जयदीप आपटेला जे कंत्राट मिळालं, जे काय 2-2.5 कोटी रुपयाचं असेल, ते कंत्राट राजकीय हस्तक्षेपाशिवाय मिळालेलं नाही. यामध्ये संजय राऊतांनी एकनाथ शिंदेचं नाव घेतलेलं आहे, कोणी श्रीकांत शिंदेचं नाव घेतोय, हा शिल्पकार श्रीकांत शिंदेच्या जवळचं असं म्हटलंय. याविषयी याबद्दल आत्तापर्यंत कोणताही पुरावा पुढे आलेला नाही, फक्त राजकीय आरोप चाललेले आहेत. जर हे वशिलेबाजी होऊन कंत्राट मिळालं असेल, जो आरोप काल राहुल गांधींनी सुद्धा केला यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा, आणि हा आरोप बहुसंख्य राजकीय पक्षांनी, विरोधी पक्षांनी महाराष्ट्रातल्या केलेला आहे, तर त्यासाठी सखोल इन्व्हेस्टिगेशन व्हावं लागेल. हा राजकीय इच्छाशक्तीचा भाग आहे. जर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत भ्रष्टाचार महाराष्ट्रात होत असेल तर तो अक्षम्य आहे, लक्षात घ्या, अक्षम्य आहे, लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं 10 दिवस हा आपटे कुठे होता हे न कळण्याचं पोलिसांना कारण हे आहे की त्या आपटेवर राजकीय वरदहस्त आहे. तो मिळावा असं इथल्या काही राजकारण्यांना वाटत नव्हतं, कारण तो मिळाला असता आणि तो खरं बोलला असता तर इथल्या बड्या बड्या राजकारण्यांची, सत्ताधाऱ्यांची अडचण झाली असती. त्यामुळे त्याला वाचवण्याचा प्रयत्न त्याचे वकील तर करतीलच, ते त्यांचं कामच आहे, पण त्याला वाचवण्याचा प्रयत्न या राज्यातले सध्याचे सत्ताधारी सुद्धा करू शकतात, हे लक्षात घ्या. मित्रो, हे अजिबात होता कामा नये. याचं कारण जे काय घडलेलं आहे ते महाराष्ट्राच्या उरी लागलेलं आहे, मोठी जखम झालेली आहे. केवळ 10-15 दिवस वाद चालला आणि सगळं काही शांत झालं असं होता कामा नये. बदलापूरच्या घटनेबाबत सुद्धा हे होता कामा नये आणि या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत सुद्धा हे होता कामा नये. एक लैंगिक अत्याचार आहे, एक भ्रष्टाचार आहे, बेपर्वाई आहे. राज्यकर्त्यांचा हेतू जर स्वच्छ असेल तर यामध्ये योग्य तपास होईल, अन्यथा यातले सगळे आरोपी ज्यांचे हात बरबटलेले आहेत ते सगळे भ्रष्टाचारी सुटून जातील, हे मी तुम्हाला आज सांगतोय. किंवा एखाद्याला बळीचा बकरा दिला जाईल आणि खरोखर यामधले जे डिसिजन मेकर्स आहेत, गॉडफादर जे आहेत, जे पळून जातील.
हे मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय. त्यामुळे या आणि बदलापूरच्या खटल्यावर बारीक लक्ष ठेवा, एवढीच विनंती माझी तुम्हाला आहे. मित्र, Nikhil Wagle Originalमध्ये आज इथेच थांबतोय. पण हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.